नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Hinge. आनंदाची बातमी, अठ्ठावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी जो जी आर आला होता, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत योजना एकत्र करण्यात आली. या योजनेनुसार आता प्रत्येकजण प्रत्येक जणाला पाच लाखापर्यंतचा विमा काढू शकतो आणि आता या जी आरनुसार घरातील प्रत्येक व्यक्ती सर्वजण पाच लाखापर्यंतचा विमा काढू शकतो. ज्याला आपण गोल्डन कार्ड म्हणतो ते आता आपण अगदी घर बसल्या आपल्या मोबाईलवरून काढू शकतो. तर या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत, आयुष्यमान जनआरोग्य योजनेचं कार्ड मोबाईलवरून घर बसल्या कसं काढायचं, ते पण अगदी पाच मिनिटामध्ये. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास इतरांना शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरू करूया. सर्वप्रथम तुम्ही कुठल्याही ब्राउझरवर जाऊ शकता, जसं की गुगल क्रोम. मी या ठिकाणी क्रोमवर जातो आणि क्रोमवर आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक वेबसाईट टाईप करायची, जसं की मी या ठिकाणी टाईप करतो beneficiary beneficiary dot N H A dot G O V dot in. He website तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. इथे आल्यानंतर इथे क्लिक करायचं आहे. बघा, वेबसाईट टाकून झाल्यावर आपल्याला असा इंटरफेस येईल. त्या ठिकाणी आपल्याला दोन ऑप्शन येतील, बेनिफिशियरी आणि ऑपरेटर. तर आपण या ठिकाणी बेनिफिशियरीवर क्लिक करायचं आहे आणि सर्वप्रथम आपल्याला घरातील कुठल्याही सदस्याचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मी या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून घेतो. मोबाईल नंबर टाकल्यानंतर ऑथेंटिकेशन मोड सिलेक्ट करायचा आहे. सर्वप्रथम मोबाईलला या ठिकाणी व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. असं व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर आपल्या फोनवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. मी या ठिकाणी ओ टी पी टाकून घेतो. ओ टी पी टाकल्यानंतर खाली जो कॅप्चा दिसतो तो कॅप्चा कोड आपल्याला या ठिकाणी भरून घ्यायचा. ठीक आहे, कॅप्चा कोड भरून घेतल्यानंतर या ठिकाणी लॉग इनवर क्लिक करायचं आहे.
लॉग इनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस येईल. Scheme P M J Y, state, sub scheme, district, search by. तर या ठिकाणी पहिली जी स्कीम आहे पी एम जे वाय या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर स्टेट म्हणजे आपलं राज्य, मी या ठिकाणी माझं राज्य सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर सब स्कीम म्हणजे आपल्याला आपण कोणत्या स्कीममध्ये आहोत, तर पी एम जे ए वाय या स्कीममध्ये आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपला डिस्ट्रिक्ट म्हणजे आपला जिल्हा निवडायचा आहे आणि सर्च बाय म्हणजे आपण फॅमिली I D जे प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचा जर यादी नंबर असला तर तो टाकून आपण या ठिकाणी सर्च करू शकतो, किंवा तो नसेल तर आधार कार्ड नंबर, नेम आणि P M J Y I D. तर मी या ठिकाणी आधार नंबर टाकून सर्च ठिकाणी सर्च करायचं. सर्च केल्यानंतर आपल्याला आपल्यासमोर आपल्या राशन कार्डवर जेवढे सदस्यांचे नाव आहे ती यादी या ठिकाणी आपल्याला ओपन होईल. आता बघा, या ठिकाणी माझ्या घरातील सदस्याचे कार्ड मी जवळपास काढून घेतलेले आहेत. तर एक कार्ड या ठिकाणी काढायचं बाकी आहे, ते मी तुम्हाला या ठिकाणी कसं काढायचं ते सांगतो. तर बघा, या ठिकाणी शेवटच्या लाईनमध्ये ॲक्शन नाव आहे, त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला ऑथेंटिकेशन येईल आधार नंबरचं. तर ज्या व्यक्तीचा आधार काढायचं आहे त्या व्यक्तीचा आधार नंबर या ठिकाणी आपल्याला दिसतो. तर सर्वप्रथम या ठिकाणी व्हेरीफाय करून घ्यायचे, एक कॅप्चा फिल करायचं या ठिकाणी आणि अलो करायचं आहे आणि आपला ऑथेंटि ऑथेंटिकेशन मोड या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. म्हणजे आपण ओ टी पीद्वारे करू शकतो, आधार फिंगरप्रिंट करू शकतो आणि आधार आय एसद्वारे एरियाद्वारे करू शकतो. तर मी या ठिकाणी आधार ओ टी पीद्वारे माझं ऑथेंटिकेशन पूर्ण करतो. बघा, ऑथेंटिकेशन असं क्लिक केल्यानंतर आपल्याला दोन एस एम एस येतात, एक आधारचा आणि एक एन एच एम एसचा. तर या ठिकाणी मी आधारचा ओ टी पी भरून घेतो सर्वप्रथम. या ठिकाणी दोन्ही ओ टी पी भरून घेतले, त्यानंतर ऑथेंटिकेट करायचं आहे. ऑथेंटिकेट ऑथेंटिकेट केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी समोर असा इंटरफेस येईल. तर या ठिकाणी आपल्याला आता सिलेक्टेड बेनिफिशरीची ई के वाय सी करून घ्यायची. तर या ठिकाणी आपल्याला खाली तीन ऑप्शन दिसतात, आधार ओ टी पी, ज्याद्वारे आपण ओ टी पी टाकूनसुद्धा करू शकतो आणि फिंगरप्रिंट लावूनसुद्धा आपण त्यांच्याकडे मंत्रा वगैरे डिव्हाइस आहे, मशीन आहे, ते आधार कार्ड न ओ टी पी न वापरता फिंगरप्रिंटद्वारे सुद्धा या ठिकाणी के वाय सी करू शकतो. त्यानंतर एरिस स्कॅन म्हणजे डोळ्याचं स्कॅन करूनसुद्धा या ठिकाणी आपण ई के वाय सी करू शकतो. तर मी या ठिकाणी आधार ओ टी पीद्वारे ई के वाय सी करतो. या ठिकाणी आपल्याला आधार नंबर शो होईल खाली, तो आधार नंबर या ठिकाणी व्हेरीफाय करायचा आहे. परत व्हेरीफाय केल्यानंतर इथे अलो करायचं आहे. ही सर्व माहिती वाचून घ्यायची आहे. त्यानंतर परत आपल्याला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा. दोन ओ टी पी या ठिकाणी परत येतात, ते ओ टी पी या ठिकाणी टाकून घ्यायचे. फोटो कॅप्चर करून घेतलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून परत आपण व्हेरीफाय करून घेऊ. व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. ओ टी पी आलेला तो ओ टी पी या ठिकाणी टाकून घ्यायचा. ओ टी पी टाकून झाल्यानंतर आपण या ठिकाणी आपलं जन्मवर्ष टाकून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी जन्मवर्ष टाकून घेतो. ज्या व्यक्तीचं जन्मवर्ष आपण कार्ड काढतो त्या व्यक्तीचं जन्मवर्ष. त्यानंतर religion with religion with family head म्हणजे ही व्यक्ती जो की आपण ज्या व्यक्तीचं आयुष्यमान भारतचं कार्ड बनवतो ती व्यक्ती घरातील सदस्य कोण आहे, जसे की daughter, father, husband, mother, son. या ठिकाणी मी टाकून घेतो. त्यानंतर या ठिकाणी आपला पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर आपला महा स्टेट महाराष्ट्र येईल किंवा जो काही जो स्टेट आहे तो स्टेट येईल या ठिकाणी, आणि आपला डिस्ट्रिक्ट या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर आपण रुरल आहोत की अर्बन, ग्रामीण, शहरी ते टाक. सिलेक्ट सब डिस्ट्रिक्ट या ठिकाणी तालुका टाकून घ्यायचा आहे. तालुका टाकल्यानंतर खाली आपल्या गावाचं नाव टाकून घ्यायचं. ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर सबमिट बटन येईल, या ठिकाणी ऑप्शन येईल, तर त्या सबमिट ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. असं सबमिट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर हे बघा या ठिकाणी आपलं आता हे कार्ड या ठिकाणची ही E K Y C completed successfully झालेली आहे आणि आता हे आपलं कार्ड बनवून तयार झालेलं आहे. हे आपण काही तासानंतर किंवा काही वेळानंतर डाउनलोड करू शकतो. तर बघा अशा प्रकारे या ठिकाणी आयुष्यमान आणि महात्मा फुले जनआरोग्य योजनेचं हे जे कार्ड आहे आयुष्यमान भारत योजनेचं, हे आपण घर बसल्या आपल्या मोबाईलवर प्रत्येक व्यक्तीचं काढू शकतो. चला तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.